अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये आपण सर्वजण आपल्या लाडक्या नेत्याला आदरणीय शिवराजी पाटील साहेबांना अखेरचा निरोप देण्याच्यासाठी अत्यंत जड अंतकरणाने या ठिकाणी उपस्थित आहोत. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते म्हणून गेली सहा दशकं त्यांनी लातूर जिल्ह्याची, महाराष्ट्राची आणि देशाची अत्यंत प्रामाणिकपणे सेवा केली आणि सर्वसामान्य गोरगरीब माणसाच्या जीवनामध्ये चार दिवस आनंदाचे यावेत, सुखाचे यावेत म्हणून शेतकरी असेल, कष्टकरी असेल, सुशिक्षित डॉक्टर, इंजिनियर्स असतील, युवक असतील, महिला असतील, यांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी त्यांना काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जी जी पदं मिळाली त्याचा पुरेपूर उपयोग घेऊन समाजामध्ये बदल घडवून आणण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं, हे आपल्या सर्वांना परिचित आहेच. स्वर्गीय पंतप्रधान इंदिराजी गांधी असोत, राजीवजी गांधी असोत, पी नरसिंहराव असोत, डॉक्टर मनमोहन सिंग साहेब असोत, यांच्या सानिध्यामध्ये त्यांना मंत्री म्हणून काम करता आलं, केंद्रीय मंत्री म्हणून काम करता आलं, गृहमंत्री म्हणून काम करता आलं, पंजाबचे राज्यपाल म्हणून त्यांना काम करता आलं. स्वर्गीय पंतप्रधान अटलजी वाजपेयी यांच्या काळामध्ये सुद्धा विरोधी पक्षाचे उपनेते म्हणून सुद्धा त्यांना काम करता आलं. एक अजात शत्रू, एक सर्वांच्या प्रेमाचे संबंध असलेले, एक चिंतनशील व्यक्तिमत्व, एक लेखक, कवी, चित्रकार, चांगले वक्ते, चांगले मित्र, आणि म्हणून जी काही पिढी आज लातूरमध्ये आपल्याला दिसते, मग ते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब असोत किंवा आम्ही सगळेच असो, आणि सहकारी म्हणून निलंगेकर साहेब असोत, माकणीकरजी असोत, या सर्वांना बरोबर घेऊन या जिल्ह्याला, या राज्याला पुढे कसं घेऊन जाता येईल या बाबतीतले प्रयत्न, या बाबतीतलं मार्गदर्शन त्यांनी या ठिकाणी केलं. आणि राजकारणामध्ये एक निष्कलंक राजकारणी, अभ्यासू राजकारणी, तत्ववेत्ता राजकारणी, आणि एक चांगलं सौहार्दपूर्ण वातावरण या जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये असेल अशा प्रकारचं एक मोठं काम त्यांच्या हातून झालेलं आहे. त्यांच्या नसण्याची उणीव लातूरकरांना आणि महाराष्ट्रातल्या अनेकांना जाणवेल. ही पोकळी भरून निघणं हे कठीण आहे. आपल्याला कोणालाही असं वाटलेलं नव्हतं की इतक्या त्यांची, खरं म्हणजे ते स्वतःच्या प्रकृतीबद्दल नेहमीच काळजी घ्यायचे, व्यवस्थित राहायचे आणि म्हणून हा प्रसंग एवढा लवकर येईल असं आपल्याला वाटलेलं नव्हतं. शेवटी जन्म आहे तिथे मृत्यू हा अटळ असतो. मी देशमुख परिवाराच्या वतीनं, लातूरकरांच्या वतीनं आणि तमाम कष्टकरी आणि युवकांच्या वतीनं, सुशिक्षित वकिलांच्या वतीनं त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं थोडं आहे, कारण गेल्या साठ वर्षाचा नुकतंच कॉलेजमध्ये प्रवेश केल्यापासून त्यांच्या सहवासामध्ये राहता आलं, शिकता आलं आणि म्हणून आज जड अंतकरणाने त्यांच्या प्रती मी श्रद्धांजली न म्हणता विनम्र अभिवादन त्या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. ओम शांती.
धन्यवाद साहेब. विधी बाजूला चालू आहे. दरम्यान चंद्रकांतजी खैरे साहेब माजी खासदार अल्पावधीमध्ये श्रद्धांजली देत आहेत. त्यांना मी विनंती करतो की आपण श्रद्धासुमन समर्पित करावे.
शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, मातांनो, माझे मार्गदर्शक आणि आम्हाला नेहमी आशीर्वाद देणारे परमपूज्य शिवराज पाटील चाकूरकर जे आज आपल्यातून निघून गेले, त्यांच्या खूप आठवणी माझ्याजवळ. ज्यावेळेस मी महाराष्ट्राचा गृहनिर्माण मंत्री होतो त्यावेळेस रेंट ऍक्ट आला होता आणि त्या रेंट ऍक्टच्या निमित्ताने आमच्या सर्व आमदारांनी सांगितलं की आपण त्यांच्याकडे जाऊया. मग आम्ही त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं की लोकसभेत फक्त आवाजी मतदान झालं, असं काही त्या ठिकाणी अजून कायदा नाही झाला, पण तुम्ही तुमचं काम चालू द्या. ती आमची पहिली भेट, म्हणजे तशी भेट होत होती पण अशी राजकीय पहिली भेट. मी वीस वर्ष खासदार होतो. मी वीस वर्ष खासदार असताना कंटिन्युअसली मी त्यांच्या सानिध्यात होतो. काही अडचण आहे की त्यांना विचारायचो. आदरणीय शरद पवार साहेब आणि शिवराज पाटील चाकूरकर साहेब हे दोन्हीही त्या ठिकाणी आम्हा सर्व मराठी खासदारांना त्या ठिकाणी नेहमी मार्गदर्शन आणि सल्ला पण द्यायचे. हे सगळं पाहत असताना मी या ठिकाणी मुद्दाम एकच माझा एक अनुभव असं सांगतो. तर सिंधी समाज त्या ठिकाणी जो महाराष्ट्राच्या अनेक वर्षापासून आला पाकिस्तानमधून, मग त्यांना खूप नोटीस आल्या, पत्र आलं, त्यांना काढून टाकायचं ठरलं.
मी सर यांच्याकडे गेलो, मला साहेब कसं काय ते आता माझ्या शहरातच खूप जण आहे. तर खूप मग प्रयत्न करून एक महिन्याच्या आतच त्यांनी सत्तावन्न सिंधी बांधवांना कायम केलं, इंडियन सिटीजनशिप दिली त्यांनी. हे सगळ्यात मोठं त्यांनी काम केलं. अशा अनेक कामं त्यांनी केले आणि अनेक वेळेस त्या ठिकाणी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा खूप चांगला संबंध त्यांचा होता. आज काल रात्रीच माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी स्वतः बोलणं केलं आणि दुःख व्यक्त केलं. आणि आज मी या ठिकाणी सांगेल की आम्ही सगळे या लातूर जिल्ह्यात मी ते नेहमी काम करतो. आम्ही नेहमी लातूर आलो की ते मला घरी जेवायला बोलवायचे, चर्चा करायची, दिल्लीला सुद्धा घरी बोलवायचे. एक आमचं नेतृत्व आम्हाला जे आम पाहिजे असतं ते नेतृत्व आज आमच्या दूर गेलं. मी या ठिकाणी त्यांचे चिरंजीव, त्यांची कन्या यांना हे दुःख विसरण्याची शक्ती आणि बाकी आपल्या सर्व बंधू आणि भगिनींना दुःख विसरण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी आणि त्यांचं पूर्ण वैकुंठामध्ये कैलासामध्ये त्यांचं चिरशांती व्हावी ही प्रार्थना करतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे, माझ्या खैरे परिवारातर्फे, कारण आमचे क्लोज संबंध होते, ज्या ज्या वेळेस संभाजीनगरला आले की ते मला बोलून घ्यायचे आणि आम्ही प्रत्येक कार्यक्रम त्यांचा त्या ठिकाणी उपस्थित राहायचो मी. म्हणून खूप दुःख झालं, कालपासून खूप दुःख झालं. हे अशी व्यक्ती होणे नाही. आमच्या सर्वांच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पण करतो.
यानंतर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांना मी विनंती करतो की आपण शोकसंदेश आणि श्रद्धासुमन समर्पित करावे.
आदरणीय शिवराज पाटील साहेबांना भावपूर्ण निरोप देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एका शोकाकुल वातावरणामध्ये आपण आज सर्व एकत्र आलेलो आहोत. शिवराज पाटील साहेबांच्या कारकिर्दीबद्दल इतरांनी आपले सर्वांना अनुभव विशद केलेलेच आहेत, परंतु जे कौटुंबिक संबंध स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांची आणि शिवराज पाटलांची जे राहिलेले आहेत, अतिशय लहानपणापासूनच मी शिवराज पाटील साहेबांना फार जवळून पाहिलेलं आहे, जवळून अनुभवलेलं आहे. त्यांची कार्यपद्धती, त्यांची शिस्त आणि सर्वात मोठे म्हणजे त्यांचं धार्मिक अधिष्ठान जे होतं, आम्हा सर्वांना जोडणारा जे काही शक्ती असेल ती आमची धार्मिक गुरु सत्यसाई बाबांची राहिलेली आहे. आणि हे जगजाहीर आहे. म्हणजे बाबांनी शंकरराव चव्हाण साहेब असो शिवराज पाटील साहेब असोत, चव्हाण साहेब असोत, हे दोघंही नगरपालिकेचे अध्यक्ष राहिले. राज्याच्या राजकारणात सुद्धा विविध महत्वाची पदं पदं दोघांनी भूषवली आणि सर्वांनी सांगितल्याप्रमाणे एक शिस्तबद्ध राजकारण, एक वैचारिक मूल्य असणारं राजकारण आणि अतिशय सर्व सर्वांशी असलेले सौजन्याचे चांगले संबंध या शिवराज पाटील साहेबांचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. केंद्रामध्ये सुद्धा गृहमंत्री पदापासून ते लोकसभेचे सभापती आणि त्यानंतर पंजाबचे राज्यपाल, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये अनेक महत्वाची पदं त्यांनी भूषवली. अशा प्रकारचा दीर्घ प्रवास हा पाटील साहेबांचा राहिलेला आहे. आम्ही त्यांच्याकडून बरंच शिकलो. त्यांची शिस्त, त्यांच्या वागण्याची पद्धत, लहान असो मोठा असो प्रत्येकाला आपल्याला दरवाजापर्यंत सोडून येण्याची त्यांची जी प्रोटोकॉल होता, जी पद्धत होती, ते आम्ही कोणी विसरू शकणार नाही. आणि सातत्याने मार्गदर्शन आम्हाला त्यांचं लाभलेलं लहानपणापासून ते आजपर्यंत. नुकतंच पंधरा दिवसापूर्वीच त्यांचं माझं संभाषण झालं होतं आणि ते मला म्हणाले होते की ज्यावेळेस तुम्ही दिल्लीला याल किंवा लातूरला याल जरूर मला भेटा. अशा प्रकारचं शेवटचं संभाषण त्यांच्याशी झालं होतं. त्यामुळे त्यांच्या नावासमोर स्वर्गीय आज उच्चारणं हे फारच जड चाललेलं आहे. पाटील साहेब आमच्यामध्ये नाही ही कल्पना सुद्धा आम्हाला सहन करता येत नाही, परंतु जे विधिलिखित आहे त्याला कोणाला थांबवता येणार नाही. आणि त्यामुळे आज मला हे जाणवतंय की त्यांच्या कौटुंबिक सगळ्या परिस्थितीमध्ये जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे तो फारच एकच घरामध्ये एक शोकाकुल वातावरण आहे. पाटील साहेब आपल्यामधून निघून गेले ही सुद्धा अतिशय दुःखद अशी भावना सर्वांच्या मनामध्ये आहे. मी चव्हाण कुटुंबियांच्या वतीने आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने सुद्धा, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
इसके बाद केंद्र में राज्य मंत्री, केंद्र से यहाँ आए हुए आदरणीय नामदार संजय जी सेठ साहब माननीय नामदार राजनाथ सिंह जी के प्रतिनिधि के रूप में यहाँ पर मौजूद है. आदरणीय संजय सेठ साहब से मैं अनुरोध करूंगा कि वे श्रद्धा सुमन अर्पित करें.
आदरणीय शिवराज पाटिल जी एक विनम्र राजनीतिज्ञ और भारत के लोकतंत्र के एक मजबूत स्तंभ, भारत माता ने अपने एक लाल खोया है. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने ऐसे लाल के जाने पर अपनी संवेदना और हमारे रक्षा मंत्री आदरणीय राजनाथ सिंह जी ने, हमारे गृह मंत्री अमित शाह जी ने, क्योंकि एक ऐसा राजनीतिज्ञ जो सरल स्वभाव, विनम्र स्वभाव और राष्ट्र के लिए समर्पण, नेशन फर्स्ट, भारत की लोकतंत्र को मजबूत बनाते हैं। आज ईश्वर से प्रार्थना करते हैं कि अपने चरणों में स्थान दे, परिवार को संवेदना। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने अपनी संवेदना प्रकट की है। राष्ट्र ने एक ऐसा राजनीतिक खोया है जो विनम्र स्वभाव का था। ईश्वर से पुनः प्रार्थना कि अपनी ओर से अपने चरण में स्थान दे। ओम शांति शांति शांति।